बोरगाव सर्कल रुंदीकरण कधी? सर्कल रुंदीकरणाला वाली कोण? बोरगाव सर्कलवर वाहतूक कोंडी नित्याचीच, सार्वजनिक बांधकामाचं दुर्लक्ष, रुंदीकरण कामाचं भेजत घोंगडं. सीमा भागातील प्रमुख शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बोरगाव सर्कलवर वाहतूक कोंडी ही नित्याचीच झाली आहे. बोरगाव सर्कलवरून वस्त्रनगरी इचलकरंजी, सांगली बाजारपेठ, कोल्हापूर, निपाणी व चिकोडी या शहरांना जोडणारा 5 मार्ग असल्यानं या ठिकाणी वाहतुकीची व प्रवाशांची नेहमीच मोठी वर्दळ असते. सध्या बोरगाव सर्कलवर वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होते. लवकरच या सर्कलचं रुंदीकरण होणार असल्याचं लोकप्रतिनिधींसह अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आलं. मात्र या अजूनही रुंदीकरण झालेलं नाही. याबाबत तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. बोरगाव सर्कल रुंदीकरण व्हावं यासाठी अनेकांनी शासनाकडे मागणी केली. शासनाकडूनही यासाठी हिरवा कंदील दाखवण्यात आलाय, निधीही मंजूर झालाय, पण अद्यापही या कामास सुरुवात झालेली नाही. रुंदीकरण होणं नितांत गरजेचं आहे, कारण या सर्कलवरून मोठ्या प्रमाणात वाहतूक वर्दळ असते. सध्या अधिकारी याकडे दुर्लक्ष केल्यानं तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. दररोज सकाळी ते रात्रीपर्यंत वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते. सुमारे 2 किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी होत असली तरीही लोकप्रतिनिधी मात्र याकडे दुर्लक्ष करतात. या वाहतूक कोंडीमुळे अनेकांना मोठा त्रास होतोय. शालेय विद्यार्थी, प्रवासी, कामगार वर्ग, शेतकरी, वाहनधारक, दुचाकी स्वारधारक यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. सर्कलच्या वाहतूक कोंडीला नागरिक अक्षरशः कंटाळले. वाहतूक कोंडीमुळे व खराब रस्त्यांमुळे अपघात होत आहेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था बोरगाव सर्कलची झाली. मोठमोठे खड्डे पडले असल्यानं जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. मात्र अशी भयानक स्थिती असताना लोकप्रतिनिधींसह अधिकारी याकडे दुर्लक्ष करतायत. नागरिक तीव्र त्यामुळे संताप व्यक्त करतायत. दररोज सुमारे 1 तास वाहतूक ठप्प होते. बोरगाव सर्कल रुंदीकरण होणार याबाबत अनेक वेळा सांगण्यात आलं. परवाच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाहणी केल्याचंही समजतंय. मात्र याबाबत अजून निर्णय न झाल्यानं या सर्कलचं रुंदीकरण कधी होणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. श्री दत्त, पंचगंगा, व्यंकटेश्वर व जवाहर साखर कारखाना हुपरी काही अंतरावर असल्यानं या ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. बोरगाव सर्कल मोठं असल्यानं या ठिकाणी कायमस्वरूपी वाहतूक पोलीस नेमणं गरजेचं आहे. वाहतुकीला शिस्त लावल्यास वाहतूक समस्या निकालात निघणार आहे. सध्या वाहतूक व प्रवासी संख्या वाढली आहे. तालुक्यातील प्रमुख व राज्यातील प्रवेशद्वार असलेल्या बोरगाव सर्कलवर ही समस्या गेल्या अनेक वर्षापासून आहे, पण या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही. वाढणाऱ्या वाहतुकीबाबत उपाययोजना राबवणं गरजेचं असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं. सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित विभागानं याकडे वेळीच लक्ष देऊन समस्या निकालात काढावी अशी मागणी प्रवासी व वाहनधारकातून होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.